एकीकडे कोल्हापूर संस्थानला महाविकास आघाडीचे सगळे नेते जाऊन सन्मानाने त्यांना उमेदवारी देतात, तर दुसरीकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदारांना 4-4 दिवस दिल्ली येथे अमित शहा, मोदी भेटत नाहीत, त्यांना ताटकळत राहावे लागते. एवढेच नव्हे तर नरेंद्र मोदी, अमित शहा हे देवेंद्र फडणवीस पण 4-4 दिवस ताटकळत ठेवतात, परंतु एका तासाच्या आत ज्यांना उमेदवारी आधी जाहीर झाली, नंतर त्याचा पक्षप्रवेश झाला, त्यांना मात्र एक तासात अमित शहा हे भेट देतात. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा नवनीत राणा यांची ताकद जास्त वाढते काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. सत्ता केंद्र अमरावती तर होत नाही, असा सवाल करत देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही धोक्याची घंटा असल्याची टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे. नवनीत राणा यांच्यावर माझे वैयक्तिक रोष नाही, परंतु मला असे वाटते ज्यांचे जात प्रमाणपत्राचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे, एकीकडे बर्वे यांचे जात प्रमाणपत्र एका दिवसात रद्द होते आणि दुसरीकडे वर्षानुवर्षे नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय प्रलंबित असूनही तथाकथित महाशक्तीने उमेदवारी दिली, हे निश्चितच कुठेतरी खेदजनक आहे. न्यायालयाचा निर्णय आपल्याच बाजूने लागणार, जणू भाजपला हे कळून चुकले की काय अशी शंका येत आहे, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली.
देवेंद्र फडणवीसांपेक्षा मोठी होत चाललेली आहे नेमकं.
काय खोटं बोलले मी?
का? नाही नाही, म्हणजे नेमकं का?
मला सांगा, एकीकडे कोल्हापूर संस्थानाला उमेदवारी अर्ज द्यायचा होता तर महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्रित गेले आणि अत्यंत सन्मानाने त्यांनी ती उमेदवारी त्यांना बहाल केली. दुसरीकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार असणाऱ्या, वंशज असणाऱ्या उदयनराजेंना 4-4 दिवस अमित शहा आणि मोदीजी ताटकळत ठेवतात, भेटत नाहीत.
वेटिंग.
बरं, ते देवेंद्रजींना पण भेटत नाहीत, 4-4 दिवस ताटकळत ठेवतात. आम्ही ऐकलंय, तुमच्याच सगळ्या माध्यमातून आम्ही पाहिलंय. परंतु एका तासाच्या आत, मला वाटतं भाजपच्या इतिहासात ही पहिली घटना असेल की ज्यांचा पक्षप्रवेश नंतर झाला आणि उमेदवारी आधी जाहीर झाली. असं भाजपमध्ये कधीच होत नाही, निष्ठावंत वर्षानुवर्ष आहेत. मग याचा अर्थ जे भाजपचं सत्ता केंद्र महाराष्ट्रातलं नागपूर आहे, ते नागपूरचं अमरावतीला स्थलांतरित होत आहे का? देवेंद्रजींपेक्षा सुद्धा नवनीत राणांची ताकद जास्त वाढते का? की जिथे देवेंद्रजींना 4 दिवस वेटिंगवर ठेवलं जातं, परंतु नवनीत राणाला मात्र एका तासाच्या आत भेट मिळते. विशेष आहे. मला वाटतं देवाभाऊंच्यासाठी हे खतरे की घंटी आहे, देवाभाऊने संभालना चाहिए.
विजय शिवतारेंनी अखेर माघार घेतलेली आहे.
ताई, जरांगे पाटील आज राजकीय भूमिका घेणार आहे.
हा, मी ऐकलं की तारे जमीन पर आ गए हैं.
ताई, जरांगे.
कारण कदाचित काय झालंय की जे स्क्रिप्ट रायटर होते विजय बापू शिवतारे यांचे, मी आधी म्हटलं होतं, ते ट्विट करूनही सांगितलं होतं की दादांच्या उजव्या डाव्या बाजूला बसणारे स्क्रिप्ट रायटर आहेत जे शिवतारेंची स्क्रिप्ट लिहित आहेत. फरक एवढाच आहे, स्क्रिप्ट रायटरने क्लायमॅक्स सीन फार चटकन दिला हातामध्ये आणि त्यामुळे तारे जमीन पर आलेले आहेत. हरकत नाही, पण तरीसुद्धा अजूनही दादांचा धोका संपलाय असं मला अजिबात वाटत नाही, कारण एक एक माणूस देवेंद्रजी आपल्या रस्त्यातनं बाजूला करत आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे आणि सुधीर मुनगंटीवार यांची लोकसभेला उमेदवारी जाहीर करणं किंवा इकडे सुनेत्रा पवारांना उमेदवारी देत अजितदादांना एका मतदारसंघात अडकवून ठेवणं ही फार चातुर्यानं देवेंद्रजींनी खेळलेली खेळी आहे असं मला वाटतं.
हे लक्ष्मीच्या हातात कमळ असते असं नवनीत राणा उमेदवारी घोषित झाल्या त्या दिवशी बोलले होते. कसं पाहता या वक्तव्य? लक्ष्मीच्या हातात कमळ असतेच म्हणे.
लक्ष्मीच्या हातात कमळ असते असं म्हणणं म्हणजे नवनीत राणा सरळ सरळ संपत्तीचा मुजोरपणा दाखवत आहे असा त्याचा अर्थ होतो. परंतु जिथे सरस्वती नांदते तिथेच कमळ शोभून दिसतं आणि सरस्वती विनयशील माणसाकडे असते. नवनीत राणांच्या एकूण भाषेवरून त्यांचा मुजोरपणा, त्यांचा अहंकार, त्यांचा गर्व दिसून येतोय आणि मला नाही वाटत की अशा माणसांच्या जवळ काही असू शकेल.
तुम्हाला काय वाटतं नेमकं भाजपमध्ये का गेले असेल? भाजपची तिकीट का घेतली असेल नवनीत राणा?
नाही, ती भाजपा आता राहिली नाही हो. एक लक्षात घ्या, म्हणजे RSS जी होती ना, गोळवलकरांची RSS, ती RSS कुणासमोरही झुकायची नाही, अगदी भांडवलदारांच्या समोरही नाही. पण आता कितीही हिंदुत्ववाद सांगत असले भाजपवाले किंवा RSSवाले, तरीसुद्धा जी आत्ताची भाजपा आणि आताची RSS ही हिंदुत्ववादापेक्षा सुद्धा भांडवलवादाला खतपाणी घालणारी आहे, भांडवलदारांच्या समोर लोटांगण घेणारी आहे आणि भांडवलदारांच्यासाठीच काम करणारी आहे. हिंडनबर्गच्या रिपोर्टनुसार अदानीच्या खात्यावरचे जे 20,000 कोटी होते त्याचं काय झालं यावर बोललंच गेलं नाही. जी भाजपा आधी सांगत होती अटलजींची वगैरे भाजपा की सारे भ्रष्टाचारियों को हम अंदर डाल देंगे, ती भाजपा कुठे? आणि त्याच भ्रष्टाचारांकडून इलेक्ट्रल बॉन्डच्या नावाखाली चंदा गोळा करणारी आत्ता मोदीजींची भाजपा कुठे? त्यामुळे मला असं वाटतं की ही भाजपा ही फक्त हिंदुत्वासाठी नाही, श्रीरामांच्यासाठी नाही, ही भाजपा भांडवलदारांच्यासाठी काम करणार आहे.
मधून देशात मोदी लाट नसल्याचं कार्टून त्यामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. तुम्ही यावर काय सांगा?
खरंच मोदी लाट नाही आहे. लक्षात घ्या, AMRAVATI मध्ये आज उष्णतेची एवढी मोठी लाट असताना इतक्या मोठ्या माझ्या अपेक्षेच्या पलीकडे जनसमुदाय मला आज इथे बळवंत वानखेडे सारख्या सामान्य कष्टकरी कुटुंबातल्या एका उमेदवाराच्यासाठी एवढी मोठी संख्या या महाभयंकर उष्णतेच्या लाटेमध्ये सुद्धा जमा झाली. याचा अर्थच असा आहे की देशात मोदींची लाट नाही. देशातली लाट ही एका न्यायप्रिय, तत्वनिष्ठ आणि स्वायत्त यंत्रणांना हुकुमशहाच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी जनशक्तीची लाट उमटलेली आहे.
राजकीय काहीतरी भूमिका घेणार आहे, कसं बघताय?
ज्याला त्याला आपली भूमिका घेण्याचा अधिकार आहे. हा देश स्वतंत्र आहे. वयाची 21 वर्ष पूर्ण करणारा कुणीही माणूस निवडणूक लढवू शकतो आणि 18 वर्ष पूर्ण करणारा कुणीही माणूस वोटिंग करू शकतो. कुणी कुठे मतदान करावे किंवा कुणी कुठे निवडणुकीला उभे राहावे किंवा नाही, हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यावर आपण भाष्य करायचं काहीच कारण नाही.
या छगनराव.
ताई, ताई, नवनीत राणांना तुम्ही चॅलेंज केला आज सभेमध्ये, काय नेमकं चॅलेंज केलं?
दुसरा.
नाही नाही, माझं चॅलेंज अहो किती सोपं आहे. कुठे जाळीदार मच्छरदानीसारख्या साड्या फुकट देता, कुठे फुकट कुकर देते आणि कुकरचं भांडं देते आणि झाकण देते, अशा गोष्टी करताय. फार फुकट द्यायची खुमखुमी असेल तर AMRAVATI लोकसभा मतदारसंघातल्या तमाम गोरगरिबाच्या लेकरांचं शिक्षण फुकट करण्याची हमी द्यावी की त्यांनी, की मी सगळ्या लेकरांची सगळ्यांची शाळेची फीस भरणार आणि त्यांचं KG to PG पर्यंतचं शिक्षण मी स्वतः पूर्ण करेल. ते जमेल का बघा. मला वाटतंय नौटंकीबाज लोकं, कारण नवनीत राणांचं काय आहे ना, दरवेळेला जायचं, महिलांमध्ये बसायचं, कधी महिलांमध्ये नाचगाणी करायची, कुठे पोळी लाटल्यासारखं करायचं, कुठे पाणी भरल्यासारखं, कुठे देवपूजा केल्यासारखं, कुठे नैवेद्य बनवल्यासारखं, या ज्या सगळ्या टॅक्टीज आहेत या लोकांना भुलवण्याच्या टॅक्टीज आहेत. आणि म्हणूनच मी सभेमध्ये सांगितलं की भावनिकतेला बळी पडू नका, थोडा डोकेसे काम लेना होगा.
ताई, साताऱ्यात नेमकी उमेदवारी कुणाला?
ताई, ठाकरे.
राष्ट्रवादीचे उमेदवार आज जाहीर होत आहेत.
साताऱ्याची उमेदवारी राष्ट्रवादीने कुणाला द्यावी हा राष्ट्रवादीचा प्रश्न आहे. मी बागेश्वर बाबा थोडीच आहे की त्याच्यावरती भविष्यवेत्ता करायला. मी विज्ञानवादी माणूस आहे.
ताई, मार्मिकमधून उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं जे सामना ते.
ताई, बळवंत वानखडेंची पहिली प्रचारसभा आज AMRAVATI मध्ये झाली. त्या पहिल्या प्रचारसभेला तुम्ही संबोधन केलं. मोठ्या प्रमाणात नागरिकही आलेले होते. नवनीत राणांवर तुमचा रोष पाहायला मिळाला.
नाही, नवनीत राणांवर म्हणून रोष आहे असं नाही. मी कधीही कोणाशी व्यक्तिगत शत्रुत्व ठेवत नाही. परंतु मला असं वाटतं की ज्यांचं जात प्रमाणपत्राचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे, एकीकडे नागपूरच्या जागेवर रश्मी बर्वेंचा जात प्रमाणपत्राची सबब दाखवत एका दिवसात अर्ज रद्दबातल होतो आणि दुसरीकडे वर्षानुवर्ष नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय प्रलंबित आहे आणि तो प्रलंबित असताना सुद्धा तथाकथित महाशक्ती त्यांना उमेदवारी देते, हे माझ्यासाठी आकलनाच्या पलीकडचं आहे. काय न्यायालयाचा निर्णय आपल्या बाजूनेच लागणार आहे असं यातनं मेसेज दिलाय का भाजपाने? जणू काही भाजपाच न्यायालयाचा निर्णय लावणार आहे अशा पद्धतीने ते केलं जातंय का? हा एक भाग आहे. दुसरं असं की आत्तापर्यंत एकतर बोगस जात प्रमाणपत्र करून तुम्ही जे ओरिजिनल आहेत त्यांचे हक्क मारताय हे तर आहेच आहे, पण दुसरीकडे बळवंत वानखेडेंसारखा अत्यंत सर्वसामान्य घरातनं, वंचित उपेक्षित वर्गातनं आलेला एक शेतकऱ्याचा कुटुंबातला माणूस, अशा माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून लोकसभा 2024च्या प्रचाराची रणधुमाळी चालू असताना ती पहिली प्रचाराची सभा ही आपण बळवंत वानखेडेंच्यासाठी दिली पाहिजे म्हणून मी इकडे आले.
ताई, तुम्ही एक भाषणामध्ये एक आरोप केला.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.